कोलकाता येथे प्रशिक्षणार्थी महिलेवर अमानुष घटनेच्या निषेधार्थ वैद्यकीय महाविद्यालय तसेच मोतीवाला कॉलेज ऑफ फिजिओथेरपीतर्फे शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रशिक्षणार्थी स्त्री डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध म्हणून मोतीवाला नॅशनल होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयातील तसेच मोतीवाला कॉलेज ऑफ फिजिओथेरपीमधील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पोस्ट ग्रॅज्युएट स्कॉलर्स तसंच विद्यार्थी यांनी शांतता मोर्चा काढला. हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर कार्यरत असणाऱ्या स्त्री डॉक्टरवर झालेला अमानुष अत्याचार हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे. विघातक प्रवृत्तींचा निषेध, अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत, हिंसाचार विरोधी जनजागृती आणि महिलांच्या सुरक्षिततेची गरज हा मूक मोर्चाचा एकमेव हेतू होता. हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर असलेल्या प्रशिक्षणार्थी स्त्री डॉक्टरवर झालेल्या अमानुष अत्याचारात सामील असलेल्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा करण्यात यावी. हा मूक मोर्चा गंगापूर रोड डोंगरे वसतिगृहापासून ते मारिया विहारपर्यंत काढण्यात आला. सातपूर पोलिसांच्या सहकार्याने हा मोर्चा शांततेत पार पडला. कोणताही अनुचित प्रकार यावेळी घडला नाही. मोर्चासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor F F Motiwala, trustee doctor Sahar Motiwala, registrar colonel Rakesh Chaddha यांच्या मार्गदर्शनात उपप्राचार्य doctor Sachin Bhalerao, doctor Rita Kundu, doctor Tapas Kundu, रासेयो अधिकारी डॉक्टर स्वानंद शुक्ल, डॉक्टर विशाल निंभोरे हे सर्व वरिष्ठ प्राध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी या मोर्चाचं नियोजन केलं. डायरेक्टर डॉक्टर फराज मोतीवाला यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेज ऑफ फिजिओथेरपी यांचा मूकमोर्चा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव महाजन, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र आहेर, राष्ट्रीय सेवा योजना कॉर्डिनेटर डॉक्टर भवानी राणा यांनी मोर्चाचं नियोजन केलं. यामध्ये शंभरच्या वर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आठशेच्या वर विद्यार्थी मूक मोर्चात सहभागी झाले. याबाबतची अधिक माहिती शांतता रॅलीत सहभागी झालेल्या विद्यार्थिनीने तसेच कॉलेजच्या प्रमुखांनी दिली.
Okay roll.
हमारा ये पीस रैली कलकत्ता में मेडिको के ऊपर जो अत्याचार हुआ है, उसके प्रोटेस्ट में है। हमको सी बी आई इन्वेस्टिगेशन के ऊपर फेथ है। Though it is taking little time, but we expect, we hope that the victim will get justice and all the females, all the female working person will get the justice properly and they will be proper secured and the protected.
ये हमारा न्याय के लिए एक साइलेंट मार्च है कि बहुत हो गया अत्याचार, अब एक फास्ट ट्रैक कोर्ट होना चाहिए, स्पेशली जो हमें न्याय दिला सके। जो हमारे डॉक्टर के साथ जो हीनियस क्राइम हुआ है, हमारे स्टूडेंट्स ने खुद इनिशिएट लिया है कि मैम हमें खुद ये साइलेंट मार्च करना है, ये इनजस्टिस हम नहीं सह सकते हैं, जिसके लिए ये सब किया गया था। हमारे हर एक स्टूडेंट ने इनिशिएटिव लिया है इसके लिए।
हा एक आमच्यातर्फे एक निषेध मोर्चा आहे, निषेध रॅली आहे. ह्या रॅली थ्रू आम्हाला हे करायचं की केव्हापर्यंत आपल्याला न्याय न्याय भेटेल, केव्हा आमच्या आया, बहिणी, माय, मावशी कसं काय हे करणार आणि सुरक्षितता कसं काय हे होणार. जर मेडिकल कॉलेजचंच नाही, स्त्री एक आय टीमध्ये सेक्टरमध्ये जाते, एक पत्रकारिता करते, वेगवेगळ्या ठिकाणी जाते, तर तिने समानता ही आपण म्हणतो समानता आहे, समानता आहे, समानता कुठे आहे? आज स्त्री सुरक्षित आहे का? पुन्हा हा प्रश्नचिन्ह. पुन्हा पुन्हा हे निर्भया प्रकरण कसं काय येणार? एक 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 निर्भया येतातच आहे. हे कुठेतरी स्टॉप व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही शांतता रॅली करतो आहे.
आपली नेमकी मागणी काय?
आ?
आपली नेमकी ना- मागणी काय केली आहे?
मागणी हीच आहे की एक स्त्री सुरक्षित राहायला पाहिजे, काहीतरी त्याच्यावर ऍक्शन व्हायला पाहिजे की पुन्हा पुन्हा ही गोष्ट व्हायला नको. सामाजिक एक बांधिलकी पाहिजे.
नमस्कार. आज national Motiwala national homeopathic medical college आणि हॉस्पिटलच्या सर्व विद्यार्थी इथे जमले आणि जी कलकत्ता येथे जी घटना झाली त्याचा एक निषेध नोंदवण्यासाठी आम्ही इथे आलो, जेणेकरून एक जनजागृती करता येईल, सतर्कता लोकांमध्ये आणता येईल आणि माझी बहीण, माझी आई, माझी मावशी कशी सुरक्षित राहील याचा विचार आपल्याला करता येईल. आम्ही येथे अतिशय शांततापूर्ण हा मार्च पास किंवा सायलेंट मार्च आम्ही काढला आणि सर्वांना संदेश देऊ इच्छितो की आपण आपल्या प्रत्येकाची एकमेकाची जर सुरक्षा केली तर असा पुन्हा प्रसंग कोणावर येणार नाही. त्या बापाला काय वाटलं असेल, त्या आईला काय वाटलं असेल, त्या भावाला काय वाटलं असेल, ही जी घटना झालेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि पुन्हा अशी घटना होऊ नये म्हणून आपण सर्व जनसामान्यांनीच एक चळवळ तयार करूया आणि जेणेकरून आपण अशी घटना परत होऊ देणार नाही. आज या कार्यक्रमासाठी Gangapur police station, Sarkarwada police station, traffic, commissioner of police यांचं सर्वांचं अतिशय योग्य सहकार्य लाभलं, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला अडथळा झाला नाही आणि ही रॅली शांततापूर्ण पार पडली. धन्यवाद.
नमस्कार. मोतीवाला कॉलेज ऑफ फिजिओथेरपी आणि मोतीवाला एज्युकेशन वेलफेअर ट्रस्टच्या वतीने आज जी आम्ही इथं रॅली आयोजित केली होती, ही रॅली आम्ही सगळ्या समाजाला, सगळ्या सरकारला दाखवण्यासाठी आयोजित केली होती की आमची बहीण, आमची आई, आमची मावशी, जे कोणी आमच्या बायका आहेत, ज्या कोणी आमच्या मुली आहेत, ज्या कोणी आमच्या लाडक्या स्टुडंट आहेत, या सुरक्षित होण्यासाठी सरकारने याच्यावरती ठोस पावले उचलावी. हे जे आम्ही रॅली केली, शांततापूर्वक रॅली केली आहे, पण याच्या थ्रू आम्ही सरकारला, भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला आवाहन करू इच्छितो की आमच्या बहिणींच्या अब्रू राखण्यासाठी, आमच्या बहिणींची इज्जत राखण्यासाठी व त्यांचा स्वाभिमान राखण्यासाठी सरकारने लवकरात लवकर ठोस पावले उचलावी, ज्याच्याकडून जी काही आमची बहीण आहे ती रस्त्यावर कुठेही जाताना सुरक्षित राहू शकेल. जर ही बहीण सुरक्षित राहिली, जर आम्ही डॉक्टर सुरक्षित राहिले, तर हा समाज सुरक्षित राहू शकेल. धन्यवाद.
हा, थोडं इथे.
बॅनर पीछे दे दो.
अ, वो एप्रन भी लेके आओ उसके पीछे एप्रन भी, एप्रन लाओ, एप्रन लाओ.
इधर आ जाइए.
Okay, start.
Roll.
I only say one line, हमें लाडकी बहन योजना नहीं, हमें लाडकी बहन सुरक्षा चाहिए. हमें सेफ्टी चाहिए फ्रीली बोलने के लिए और हर चीज़ को अच्छे से बताने के लिए. हमें डरना नहीं है हर रास्ते पर लोगों से और हमें बाहर फ्रीली घूमना है जैसे बॉयज़ घूमते हैं. हमें कोई भी रिस्ट्रिक्शंस नहीं चाहिए.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.